मला तुरुंगात टाकण्याची सुपारी दिली होती, फडणवीस यांचा खळबळजनक आरोप. पुण्यात दहशतवादी हल्ल्याची शक्यता, पुणे पोलीस आयुक्तांची नामांकित हॉटेलला नोटीस. उद्धव ठाकरेंच्या दिल्ली दौऱ्याचं कारण वेगळंच, गुप्ता बंधूंसोबत झाली डील. सरकारी रुग्णालयातच महिला डॉक्टरवर अत्याचार करून निर्घृण हत्या. हे मोहोळ फक्त टोलनाक्यावर दगड मारण्यासाठीच, अंबादास दानवे यांचं खळबळजनक वक्तव्य. नमस्कार, मी प्रियंका आणि बुलेटिनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कळवण येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे लक्ष देण्यासाठी वेळ मिळत नव्हता. त्यामुळे खेडगाव काकणे पुलावरील भगदाड बुजवण्यासाठी विभागाला वेळ मिळत नसल्यामुळे गावातील नागरिकांनी सार्वजनिक वर्गणी गोळा करून भगदाड बुजवले. खेडगाव काकणे पुण्यात नदीवरील पूल दोन्ही गावांना जोडतो. गेल्या 3 वर्षापासून या पुलावर मोठे भगदाड पडले होते. नागरिकांनी आंदोलन करून भगदाडात झाडे लावली तरी प्रशासनाने दखल घेतली नाही. पुलावर झालेल्या भगदाडामुळे शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. बस येत नसल्याने शेतकऱ्यांची आणि इतरांची दळणवळण समस्या गंभीर झाली होती. रात्री मोठा अपघात होण्याची शक्यता देखील निर्माण झाली होती. दिवसेंदिवस भगदाड मोठे होत चालले होते आणि त्याचमुळे खेडगाव येथील सिद्धिविनायक मंदिरात चतुर्थीच्या दिवशी हजारोंच्या संख्येने भाविक देखील येतात. तरीही प्रशासनाने अद्याप कोणतीही दखल घेतली नाही. अखेर गावातील 3 वर्षापासून पडलेले भगदाड स्वतःच्या जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने गावातल्या लोकांनी बुजवले. महाड तालुक्यातील इसाने कांबळे गावात घडलेल्या गोवंश हत्या प्रकरणानंतर महाड आणि पोलादपूर तालुक्यातील गोवंश हत्या आणि गोतस्करी काही दिवस थांबली होती. मात्र शुक्रवारी 9 ऑगस्ट 2024 रोजी रात्री 11:30 वाजता पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावर पोलादपूर पोलीस व गोरक्षकांनी कारवाई केली. या कारवाईनंतर पोलादपूर तालुक्यात गो तस्करी सुरू असल्याचं समोर आलं आहे. शुक्रवारी रात्री पोलादपूर तालुक्यातील कापडे नाक्यावर गोवंश तस्करी रोखण्यासाठी पोलादपूर गोरक्षकांनी आपल्या जीवाची बाजी लावली. पोलादपूर पोलिसांनी बोलेरो पिकअप क्रमांक MH 8 AP 5352 या गाडीसह गाडीतील 4 गायी, 1 कालवट आणि 1 वासरू ताब्यात घेतले. या प्रकरणात अधिक तपास पोलादपूर पोलीस करतायत.
जय श्रीराम. आज पोलादपूर तालुक्यामध्ये पुन्हा एकदा गोतस्करांची या ठिकाणी मान आवळण्यामध्ये गोरक्षक यशस्वी झालेले आहेत. 10:30 वाजण्याच्या सुमारास कापडे नाक्यावरती गुप्त माहिती मिळाली आणि त्यानुसार आम्ही सर्व गोरक्षकांनी आणि कापडे गावातील भूमिपुत्रांनी या ठिकाणी एक सापळा रचून एक 7 ते 8 गायी गोवंश कत्तलीसाठी घेऊन जाण्याचा प्रयत्न या ठिकाणी त्यांचा हाणून पाडलेला आहे. तरी प्रशासनाला आणि पोलीस यंत्रणाला हात जोडून विनंती आहे की वारंवार महाड पोलादपूरमध्ये या कारवाया होत आहेत आणि त्या अनुषंगाने जे कोणी ह्या अशा मनुस्मृतीला सपोर्ट करतायत, पाठिंबा देत आहेत असे शेतकरी आणि त्यांना ह्या गोष्टी पुरवणारे जे कोणी मध्यस्थी असतील त्यांना आज आम्ही जाहीर आवाहन करतो पोलीस यंत्रणेला की आजच्या आज, आजच्या रात्रीत जितके आरोपी जमा करता येतील तेवढे करावे आणि आज हा जो काही प्रकार, निंदनीय प्रकार पुन्हा एकदा रायगड भूमीमध्ये झालेला आहे, त्याचा जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय श्रीराम.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. या दर्शनानंतर अनिल पाटील, खासदार सुनील तटकरे, रुपालीताई चाकणकर आणि आमदार आशुतोष काळे उपस्थित होते. दर्शनानंतर श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षक गाडीलकर यांनी उपमुख्यमंत्र्यांचा शाल आणि श्री साई मूर्ती देऊन सत्कार केला. यावेळी श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे देखील उपस्थित होते. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या रत्नपूर येथील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी आज लाखो भाविकांनी गर्दी केली. श्रावण शनिवार निमित्त मारुतीच्या मूर्तीचा शृंगार बेलपत्रांनी करण्यात आला होता.
लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या रत्नपूर येथील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी श्रावण महिन्याच्या पहिल्या शनिवारी आज लाखो भाविकांनी गर्दी केली. श्रावण शनिवार निमित्त मारुतीच्या मूर्तीचा शृंगार बेलपत्रांनी करण्यात आला आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्यास विशेष महत्त्व आहे. यात आज पहिला श्रावणी शनिवार असल्याने रात्रीपासूनच येथील भद्रा मारुतीच्या दर्शनासाठी भाविकांची रीघ लागली. दर्शनासाठी छत्रपती संभाजीनगर शहर व संपूर्ण जिल्ह्यातून अनेक भाविक शुक्रवारी रात्रीच रत्नपूरच्या दिशेने पायी निघाले. यात शहरातून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय होती. या पायी येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी छत्रपती संभाजीनगर ते रत्नपूर मार्गावर ठिकठिकाणी सेवाभावी सामाजिक संस्थेतर्फे चहापाणी व फराळांची व्यवस्था करण्यात आली. रात्रीपासूनच दर्शनासाठी भाविकांनी मंदिर परिसरात गर्दी केली. पवनपुत्र हनुमान की जय, बजरंगबली की जय, भद्रा हनुमान की जय असा जयघोष करत भाविकांनी मारुतीचे दर्शन घेतले. पोलीस निरीक्षक धनंजय फराटे व त्यांचे सहकारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला आहे. भाविकांचे सुरळीत दर्शन व्हावे म्हणून भद्रा मारुती संस्थानचे अध्यक्ष मिठ्ठू पा बारगळ, सचिव नामदार अतुलजी सावे, जनसंपर्क अधिकारी राजेंद्र जोंधळे व कर्मचारी, पदाधिकारी व स्वयंसेवक परिश्रम घेत आहेत.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रत्नपूर तालुक्यात श्री भद्रा मारुती संस्थान इथे आज पहिल्या श्रावण शनिवारी भाविकांनी मोठी गर्दी केलेली आहे. आपण माझ्या पाठीमागे जर बघितलं तर भद्रा मारुतीची अशी सुंदर अशी सजावट इथं करण्यात आलेली आहे. 5000 बेलपत्र इथं वाहून अशी सुंदर अशी सजावट इथं करण्यात आलेली आहे. आणि आपल्यासोबत इथले गुरुजी आहेत, त्यांच्याशी आपण बोलूयात. पहिला श्रावण शनिवार आहे आणि काय त्याचं महत्त्व आहे?
या ठिकाणी भद्रसेन राजा जे की श्रीरामांचं भजन म्हणायचे, त्यांचं भजन ऐकण्यासाठी स्वतः बजरंगबली या ठिकाणी आले आणि भजन ऐकता ऐकता या ठिकाणी त्यांना निद्रा लागली होती. म्हणून त्यांनी भद्रसेन राजाला असे वरदान दिले की कलियुगामध्ये मी सर्व भक्तांच्या या ठिकाणी इच्छा पूर्ण करेल, या ठिकाणी सदैव निद्रावस्थेत राहील. म्हणून आता श्रावण महिना आणि श्रावण महिना म्हणजे महादेवांचा महिना आणि बजरंगबली हे रुद्र अवतार आहेत. म्हणून या ठिकाणी श्रावण महिन्याचं शनिवारचं जास्त महत्त्व प्राप्त आहे, म्हणून भाविक या ठिकाणी बहुसंख्येने दर्शनासाठी येतात.
नक्कीच आपण जर माझ्या पाठीमागे जर बघितलं तर काल रात्रीपासूनच भाविकांनी अशी मोठी अशी इथं गर्दी केलेली आहे. आता आपल्यासोबत काही भाविक आहे, आपण त्यांच्याशी बोलूयात. आप कहाँ से आए?
हम बिहार से आए हैं, मैं, मेरे पिताजी हैं, मेरी माताजी हैं।
जी जी, आप भद्रा मारुति के दर्शन के लिए आए, आपको क्या लग रहा है आज?
हाँ जी, भद्र दर्शन के लिए आए। बहुत अच्छा लग रहा है। भगवान बस सारी मनोकामना पूर्ण करे, माता पिता को स्वस्थ रखे और हमें स्वस्थ रखे, यही कामना है।
जी
ये हमारे पिताजी हैं।
जी, आप पहली बार दर्शन के लिए यहाँ पे आए हैं, आपको कैसा लग रहा है?
पहली बार दर्शन करने के लिए बहुत अच्छा लग रहा है। भगवती का कृपा, हनुमान जी का कृपा बने रहे, सब परिवार अच्छा रहे, सब कुशल रखे, सुजस दे, कल्याण हो, जगत का कल्याण हो, यही कामना लेके आए।
जी.
आज पहिला श्रावण शनिवार आहे, त्यानिमित्ताने मी सर्व भाविकांना शुभेच्छा देतो आणि आज या भद्रा मारुती चरणी प्रार्थना करतो की सर्व भक्तांचे जे दुःख आहे ते भद्रा मारुतीने हरण केले पाहिजे, त्याला नाश केला पाहिजे. त्याचबरोबर यावर्षी पाऊस खूप कमी आहे, तर मारुतीरायाचरणी प्रार्थना करतो की चांगला पाऊस होऊ दे, चांगलं पीक येऊ दे, आमच्या शेतकरी वर्गाचं चांगलं कुटुंबाचं कल्याण होऊ दे, चांगली प्रगती.
नक्कीच भाविक राज्यातून नव्हे तर पर राज्यातून देखील इथं आलेले आहेत. मी गौरव जोंधळे, Sudarshan न्यूज, छत्रपती संभाजीनगर.
श्रावण मासानिमित्त भद्रा मारुती मंदिर परिसरामध्ये मुख्य मंदिर गाभारा आणि परिसरात बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर आणि फुलंब्री महामार्ग या ठिकाणी रोडवर फिक्स पॉईंट आपण नेमलेले आहेत. काल रात्री 12 वाजेपासून भाविकांचा मोठ्या प्रमाणात गर्दी आहे आणि अजूनही आज दिवसभर म्हणजे रात्री 12पर्यंत गर्दी राहण्याची अपेक्षित आहे.
नक्कीच किती पोलीस इथं तैनात केलेले आहेत आपल्या?
एकूण बंदोबस्तासाठी 15 पोलीस अधिकारी, 110 पोलीस अंमलदार आणि 172 होमगार्ड्स असं आपण बंदोबस्त केला आहे. यामध्ये एक बॉम्बशोधक नाशक पथक आणि दंगकाबू पथकसुद्धा त्यामध्ये समाविष्ट आहे.
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठा खुलासा केलाय. परमवीर सिंह यांनी केलेलं वक्तव्य सत्य आहे. माविया काळात माझ्यासह अनेक नेत्यांना खोट्या केसेस करून अटक करण्यासाठी षडयंत्र झाली. मात्र अनेक चांगले अधिकारी होते ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर खोट्या केसेस करायला नकार दिला.
मी एवढंच सांगेन की त्यांनी मला अटक करण्याच्या संदर्भात आणि भाजपच्या नेत्यांना अटक करण्याच्या संदर्भात जे काही वक्तव्य केलेलं आहे ते पूर्णपणे सत्य आहे. याचा सगळा प्रयत्न झाला. त्यांनी तर एकच इन्सिडंट सांगितला, असे 4 इन्सिडन्सेस आहेत की ज्याच्यामध्ये खोट्या केसेस करून मला कशी अटक करता येईल याचं षडयंत्र झालं. परंतु हे सगळे षडयंत्र त्यावेळी आम्ही त्याचा पर्दाफाश करू शकलो आणि त्याचे व्हिडिओ एव्हिडन्सेस देखील आम्ही CBIला दिले. आजही आमच्याजवळ अनेक व्हिडिओ एव्हिडन्सेस त्याचे आहेत. एक गोष्ट निश्चितपणे सांगतो की महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळामध्ये मी असेन, गिरीश महाजन असेल, प्रवीण दरेकर असेल, अनेक आमचे नेते आहेत की ज्या नेत्यांना अक्षरशः जेलमध्ये टाकण्याची सुपारी ही काही अधिकाऱ्यांना दिली होती, काही अधिकाऱ्यांनी घेतली होती, परंतु ते ते करू शकले नाहीत, कारण अनेक चांगले अधिकारी होते की ज्यांनी त्या त्यावेळी त्या त्या स्तरावर अशा प्रकारच्या खोट्या केसेस करायला नकार दिला.
बुलेटिनमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा Sudarshan marathi.